नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 26 मे, वार रविवार. तर आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर सर्वप्रथम सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर वैशाख महिन्यातील ही चतुर्थी आहे आणि या चतुर्थीलाच एकदंत चतुर्थी असेही म्हटले जाते. तर या दिवशी गणपतींची विधिवत पूजा करावी आणि या दिवशी आपल्या मुलांसाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत केले तर आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, ते आपले सगळे विघ्न दूर करतात, दुःख दूर करतात. त्यामुळे प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास करा किंवा करू नका, तरीही काही उपाय हे आपल्याला प्रत्येक संकष्ट चतुर्थीला करायचे असतात. तर असाच एक प्रभावी असा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आज दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर हा उपाय तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता आणि मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणजेच आईने हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. तर मुलांची व्यवसायात किंवा नोकरीमध्ये हवी तशी प्रगती होत नसेल, एखादं काम पूर्ण होत नसेल, त्याच्यामध्ये अडथळे येत असतील किंवा एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच मुलं छोटे असतील, ते ऐकत नसतील, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि हे तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचे आहे. तर यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढेल आणि बुद्धीतही वाढ होईल. तसेच गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल आणि दुर्वा, त्यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही अर्पण करायचा आहे. त्यासोबतच धूपदीप लावून त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय गणपती मंदिरात जाऊन करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल कपडा आणि एक पाण्याने भरलेला नारळ. तर नारळ हे नवीन घ्यायचं आहे, आधी कोणत्याही पूजेमध्ये वापरलेलं नारळ घेऊ नका, तर विकत नवीन नारळ घेऊन यायचं आहे या उपायासाठी. तर प्रथम आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा करून घ्या आणि मुलं हा उपाय करणार असतील तर या वस्तू मुलांकडे द्यायच्या आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर हा नारळ लाल कपड्यामध्ये घ्यायचा आहे आणि हा नारळ मुलांवरनं 3 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि उतरवून घेतल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. आणि नारळ ठेवत असताना मुलांबद्दलची जी इच्छा असेल, त्यांची प्रगती होण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी, प्रमोशन मिळण्यासाठी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा बोलायची आहे आणि गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा तीच इच्छा परत बोलायची आहे. तसेच मुलं स्वतः हा उपाय करणार असतील तर त्यांना स्वतःच स्वतःवरून हा नारळ 3 वेळा उतरवून घ्यायला सांगायचा आहे आणि त्यांची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा बोलायची आहे आणि नारळ गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. मुलं असतील, मोठी मुलं असतील तर त्यांच्याकडनं 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून घ्या आणि त्यानंतर ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि मुलं लहान असतील तर आईने 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करा. मुलांना सोबत घेऊन सोबत आपल्या शेजारी बसून आणि ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि परत एकदा प्रार्थना करायची आहे आणि तुमची जी काही इच्छा तुम्ही बोललेली आहे तर ती इच्छा परत एकदा बोलायची आहे आणि त्यानंतर घरी निघून यायचं आहे. या सेवा झाल्यानंतर आपल्या घरी निघून यायचं आहे आणि त्यानंतर तुमची मुलांची जी काही इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल, मुलांची प्रगती होईल, त्यांच्या कामामध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते अडथळेही कमी होतील, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये जे काही अडथळे असतील, प्रमोशन होत नसेल तर तेही कमी होण्यास मदत होईल. त्यासोबतच मुलांची स्मरणशक्ती वाढेल आणि व्यवसायातही त्यांची प्रगती होईल. तर हे उपाय आपण जर मंदिरात जाऊन केले तर त्याचे फळही आपल्याला तितक्याच प्रमाणामध्ये मिळतात. त्यामुळे कधीही उपाय करताना हे मंदिरात तुम्हाला जायला जमत असेल तर अवश्य मंदिरात जाऊन हे उपाय करा. तर अवश्य तुमच्या मुलांसाठी आज संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. तर अवश्य हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.